नेहमीच पहा D.B.C.Live News. Divya Belgaum Chandgad लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. देश विदेशातील बातम्या. लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी उपस्थित करून बोलताना पंतप्रधान मोदी आणि इतर चार मंत्र्यांनी विरोध केला. अशा प्रकारची ही पहिलीच घटना असावी अशी राजकीय वर्तुळात बोलली जात आहे. तजाकिस्तानमध्ये युवा वर्गात कट्टरवाद वाढत असल्याने याची चर्चा आता जगभरात केली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणावेळी विरोधकांनी प्रचंड प्रमाणावर गोंधळ करत मोदींना विरोध केला. अखेरपर्यंत सभागृहात गोंधळाचे वातावरण होते. सभागृहात सभापतींनी गोंधळाकडे दुर्लक्ष केले. लोकसभेत विरोधकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रचंड विरोध केला. झूट बोली कौवा काटेच्या घोषणा दिल्या जात होत्या. मोदींनी भाषणावेळी हेडफोन लावून बोलावे लागले. ते मध्ये पाणीही पित होते. अभूतपूर्व गोंधळात कामकाज सुरू होते. सभापतींनी अक्षरशः हतबल झाल्याचे दिसून आले. भारत जोडोच्या घोषणा. आणि राज्यातील बातम्या. विधानसभा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे 5 दिवसांसाठी उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी निलंबन केले. दानवे यांनी काल अपमानास्पद वक्तव्य केल्याने त्यांचे निलंबन करण्यात आले. दानवे यांच्या निलंबनानंतर उद्धव ठाकरे यांनी दानवे यांनी केलेल्या वक्तव्यावर बोलताना समस्त माता भगिनींची मी माफी मागतो असे म्हणून सत्ताधाऱ्यांच्या यापूर्वीच्या वागणुकीचीही उदाहरणे दिली. माऊली पालखी दिवे घाटात पोहोचली असता भाविकांनी मोठ्या उत्साहात पालखीचे स्वागत करण्यात आले. अजित पवारांनी आज देवगिरी बंगल्यावर आपल्या गटाच्या आमदारांना बैठकीसाठी बोलावले आहे. आपले मतदार फुटू नयेत याची दक्षता घेण्यासाठी बैठकी बोलावण्यात आली होती. मोदी सरकार अल्पमतात आहे, टेकओव्हर सरकार आहे, ते टिकणार नाही अशी सडकून संजय राऊत यांनी टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील तलाठी कार्यालयासमोर वेगवेगळ्या दाखल्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी. सभागृहात दिलगिरी व्यक्त करणार होतो, पण वैयक्तिक दिलगिरी व्यक्त करणार नव्हतो असे अंबादास दानवे यांनी पत्रकारांना सांगितले. आणि आता जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. काळम्मावाडी धरणात बुडालेल्या दोघा तरुणांचे मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडले. दोघेही निपाणी येथील आहेत. चंदगड तालुक्यातील फाटकवाडी तसेच जंगमहट्टी आणि जांभरे येथील धरणाच्या पाणीसाठ्यात होत आहे वाढ. सध्या फाटकवाडी ओव्हरफुल आहे. सिंधुदुर्ग आणि कर्नाटक हद्दीवरील मांगेली फणसवाडी येथील धबधबा ओसंडून वाहत असल्याने पर्यटकांची संख्या वाढत आहे. या ठिकाणी वाहनांची रिघच रिघ. माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे मुदत. तसेच 60 ऐवजी 65 वर्षे वयाच्या मर्यादेतही वाढ करण्यात आली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
दोडामार्ग तालुक्यातील केर गावात हत्तींचा धुडगूस, बांबू मोडून रस्त्यावर टाकले जात असल्याने वाहतुकीला होतोय अडथळा. दोडामार्ग तालुक्यातील साटेली बेडशी दरम्यान नुकताच बांधण्यात आलेली मोरी खचल्याने वाहतुकीला होतोय धोका निर्माण. ढिसाळ कामामुळे ऐन पावसाळ्यात होतोय. चंदगड तालुक्यात मंगळवारी पावसाने झोडपले. ताम्रपर्णी आणि घटप्रभा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत झाली आहे वाढ. आणि अशा होत्या आजच्या बातम्या.